नमस्कार मंडळी, पुस्तक वाचन या उपक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण dehamuth, Pallavi Parulekar बनसोडे यांचं हे पुस्तक आहे. यात उलटं दिसतंय नाही का? प्रकाशक Paris Publication, Pune. पल्लवीच्या कविता खूपच सुंदर असतात आणि तिने dehamuth या पुस्तकामध्ये जे लिहिले त्यासाठी अशोक बागवे सर म्हणतायत, स्त्रीच्या मनडोहाची खोली अथांग व अमर्याद असते. त्यातील दुखरे भावतरंग कधीकधी मनप्रतलावर उचंबळून येतात. स्त्रीमनातील गहिऱ्या भावडोहातील उचंबळून आलेली व परिमिती ओलांडून वाहणारे काही अपरिमित तरंग कवयित्री डॉक्टर पल्लवी बनसोडे यांनी टीप कागदाप्रमाणे आपल्या शब्दात टिपलेले आहेत. चांदणे वेचावी किंवा पाणी मुठीत साठवावे तशी ही असाध्य गोष्ट. स्त्रीच्या मानसतरंगाची दशा आणि दिशा पल्लवी बनसोडे यांनी भावोत्कट शब्दात, विशेषतः अष्टाक्षरी छंदात सार्थपणे मांडली आहे. dehamuth या कविता संग्रहाचा हाच स्थायी भाव आहे. मोरावानी नाचताना dehamuth कविता संग्रहातील मुठीसारख्या आवळलेल्या स्त्री देहाच्या आत एक धगधगते वैराण मन तडफडताना रसिकांना जाणवतं. जी कविता वाचकांना अस्वस्थ करते त्या कवितेला दर्जेदार मूल्य असतं. अशी स्त्री जाणीवांची असंख्य स्पंदने कवयित्री पल्लवी यांनी नितांत प्रत्ययकारी शब्दात टिपलेली आहेत. मराठी सारस्वताला एक चांगला kavita sangrah बहाल केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशोक बागवे. या पुस्तकाबद्दल पल्लवी बनसोडे लिहित आहेत, थोडे तुझे थोडे माझे वेदनेचे सैल धागे, गर्भकाळी पोत अन कोरे काजळ अग मागे. थोड्याफार फरकाने तिच्या माझ्या वेदना सारख्याच. बाईपणाच्या खुणा ही खुणगाठ मनाशी बांधून रांधलेलं तिचं गर्भार आयुष्य मांडण्याचा प्रयास म्हणजे dehamuth. स्वतःच्याच अवगुंठित झालेल्या स्त्रीत्वाला काहीशा प्रमाणात उलगडण्याचा प्रयास इवल्याशा जाणीवेने या कविता संग्रहात मी केला. पण ती अस्वस्थता कायम मनाच्या भिंतीवर अक्षरं उमटत राहिली आणि मग हळूहळू तिची गर्भ dehamuth तिच्यातल्या अनेक रूपकातून स्वत्वाला मार्जिन आखतच लिहिती झाली. देहमूठमधली एक कविता, फरफट. पापण्यांच्या झुंबराला रोज आसवांची नांदी, काय सांगू सये तुला कशी तुटली ग नाती. नाती गोती जीवलग संसाराची चवगोडी, नाती गोती जीवलग संसाराची चवगोडी, भाडेकरू सारखीच चार दोन भांडी कुंडी. देहभार कोंदटला दडपला सहवास, देहभार कोंदटला दडपला सहवास, काळजाच्या वर्मावरी जडावला सारा सोस. रोज घेते पाखडून गारगोटे फोलकट, रोज घेते पाखडून गारगोटे फोलकट, घाटदार चाकावर उगा होते फरफट. नक्षी नक्षी मनामंदी थेंब थेंब ग आसवे, बळे बळे जगताना नाते जाहले फसवे.
फसव्याच जाणविला उग्या गोंजार गे मन, राई राई एवढाच तिळ तिळ ग संसार. या पुस्तकातली पसारा नावाची कविता. थोडे तुझे थोडे माझे वेदनेचे सैल धागे, गर्भकाळी पोत अन कोरे काजळ ग मागे. मागे उरतोच बाई बाईपणाचा पसारा, आवरता आवरेना जन्मभराचा निवारा. निवाऱ्यात ऋणाईत तिच्या पदराची गाठ, अनवाणी पावलांची जोडी फिरे पाठोपाठ. जोडवीच्या लगोलग घुंगराची पाठवण, जखडल्या रिंगणात माय माय आठवण. आठवांची ऋणझुण किन किन करी मन, लडीवाळ पायी बांधे छन छन ग पैंजण. माझ्या मायेनं गोंदल कुंकवाचं धनी धन, जशी पिंजर पिंजर सावरते मनोमन. मनी काच काच बोचे चुडा हिरवा हिरवा, परक्याचे सारे सारे बोले पारवा पारवा. किती सुंदर कविता आहे. अशा सुंदर कविता देहमूठमध्ये आहेत. तुम्हाला जर पुस्तक हवं आहे तर कमेंटमध्ये नक्की लिहा. देहमूठ कवितेचं नाव आहे देहमूठ. किती सोशिक ही बाई गंधवेल जाई जुई, टाका टाका सांधलेली जणू सफेद रजई. पर्णदेठी सावरते अंग अंग इवलेसे, वाऱ्यासंगे खेळताना लाज लाजे कवडसे. बाईपण तिच्यातही कुठे कुठे गवसते, होती उन्हाशी गर्भार सोन कोवळेसे नाते. वा. देह देह गळताना श्वास श्वास गंधले ते, निपचित कधी कधी देह काया एक होते. होते बोहन कधीही कधी होते लयलूट, शेजेवर कुंतलात भर जरी देहमुठ. फार सुंदर पुस्तक आहे. पल्लवी नेहमीच खूप छान लिहिते. तिचे अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. आपण एकेका पुस्तकाचा परिचय करून घेणारच आहोत. आज एवढंच, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर हे पुस्तक हवं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा.